कळंबा कारागृहाजवळील एल आय सी कॉलनीमध्ये राहणारे अमर भोजने यांच्या कुटुंबासाठी गणेशोत्सव हा नेहमीच उत्साहाचा आणि आनंदाचा सण होता. यावर्षीही त्यांनी आपल्या कोकणातील मूळ गावी देवरुखला जाऊन बाप्पाच्या आगमनाची तयारी केली होती. अमर यांची आई चार दिवसांपूर्वीच कोकणात गेल्या होत्या, तर अमर, त्यांची पत्नी, मुले आणि वडील मंगळवारी गावाकडे निघणार होते. मात्र काळानं त्यांच्या स्वप्नांवर घाला घातला आणि घरात झालेल्या त्या घटनेनं या कुटुंबाचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झाले. मूळचे देवरुखचे असणारे अमर भोजने दहा वर्षापूर्वी कुटुंबासह कोल्हापूरमध्ये स्थायिक झाले. उत्तम स्वयंपाकी असल्यानं त्यांना शहरातल्या एका नामांकित हॉटेलमध्ये नोकरी मिळाली. कष्टातून त्यांनी कळंबा कारागृहाजवळील एल आय सी कॉलनीत स्वतःचं घर विकत घेतलं. हॉल, किचन आणि बेडरूम असलेल्या या घरात त्यांचा संसार सुखात होता. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे त्यांनी शेजारच्यांच्या मनातही स्थान निर्माण केलं होतं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सवाचे वेध लागताच घरात उत्साहाचं वातावरण होते. घरात नवीन पाईपलाईन गॅस कनेक्शन घेतल्याचा अमर आनंद यांची पत्नी शीतल यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. सोमवारी त्यांनी मोठ्या उत्साहात हे कनेक्शन जोडून घेतलं, पण गॅस कर्मचाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे मुख्य वाहिनीला लॉक लावायचं राहिलं. वास नसलेला गॅस हळूहळू घरात पसरला आणि रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास अचानक एका भीषण स्फोटानं सर्व होत्याचं नव्हतं झालं. या स्फोटात शीतल यांच्यासह त्यांचे सासरे अनंत भोजने, मुलगा प्रज्वल आणि मुलगी इशिका गंभीर जखमी झाले. शेजारच्यांनी त्यांना तातडीनं सीपीआर रुग्णालयात दाखल केलं. उपचारादरम्यान शीतल यांचा मृत्यू झाला आणि भोजने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण कॉलनीवर शोककळा पसरली. या घटनेत अमर यांची पत्नी गेली, वडील गंभीर जखमी आहेत आणि मुलांची वेदना बघवत नाहीये. भाजल्यामुळे वेदनेनं आक्रोश करणाऱ्या मुलांकडे पाहून अमर यांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नाहीयेत. एका क्षणात सर्व काही गमावलेल्या एका हतबल पित्याची ही अवस्था पाहून सीपीआर रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी हेलावून गेले.